2 दिवसापूर्वी Jarange Patil यांनी एक स्टेटमेंट केलं आणि ते स्टेटमेंट अतिशय धक्कादायक होतं. ते स्टेटमेंट असं होतं की मराठा आरक्षणाच्या मागणीचा गांभीर्यानं विचार करा, नाहीतर तुमचं राज्यातील सरकार मी उलथवून टाकेन. बरं, Jarange Patil यांनी केलेलं हे स्टेटमेंट अतिशय धक्कादायक होतं आणि बऱ्याच राजकारण्यांचं म्हणणं आहे की हो, Jarange Patil यांच्यामध्ये ती क्षमता आहे, Jarange Patil हे करू शकतात. मात्र Jarange Patil यांनी हे कशाच्या जोरावर सांगितलं असेल बरं? कारण सरकारमधील आमदारांची संख्या बघितली तर Jarange Patil यांनी हे जे स्टेटमेंट केलंय त्यामागे मोठं प्लॅनिंग सुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे, एकीकडे युती सरकारमध्ये आमदारांची जी काही संख्या आहे ती आमदारांची संख्या कितीही मोठी असली तरी युतीमध्ये असणारे जे 3 पक्ष आहेत त्या 3 पक्षामध्ये गटबाजी मोठ्या प्रमाणात आहे. फडणवीस अजितदादा पवार यांचा एक गट पडलेला आहे तर एकनाथ शिंदे यांचा दुसरा गट आहे. एकनाथ शिंदे यांना सरकारमध्ये कुठेही सन्मान भेटत नाही अशी कुजबूज देखील आहे. स्वतः एकनाथ शिंदे यांना देखील निधी मिळत नाही. एकनाथ शिंदे स्वतः आणि त्यांचे मंत्री आणि आमदार हे भारतीय जनता पक्षावर नाराज आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये मोठमोठ्या पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला असून एकनाथ शिंदे गट यांना संपवण्याचा जणू विडाच उचललेला आहे. अशात आपले राजकीय भवितव्याची चिंता एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना सतावू लागली आहे. नाही म्हटलं तरी Jarange Patil यांची क्रेज अजून हे मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शाबूत आहे. अशात आपली राजकीय गादी जर टिकवून ठेवायची असेल तर Jarange Patil यांना समर्थन दिलं पाहिजे असं म्हणणारा एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये एक मोठा आमदारांचा गट तयार झालेला आहे. अजितदादा पवार यांचं म्हणजे भारतीय जनता पक्ष जसं सांगेल तसं त्यांचं सुरू आहे. मात्र एकनाथ शिंदे हे काही बोलत नाही, याचा अर्थ खूप मोठी वादळापूर्वीची शांतता देखील असू शकते. मात्र एकनाथ शिंदे यांना जर भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस फारसं जमू देणार नसेल तर आपले आमदारकी टिकवण्यासाठी आणि पुढे निवडून येण्यासाठी आणि त्यातच स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये यश जर मिळवायचं असेल तर काहीही केलं तरी Jarange Patil यांना समर्थन दिलं पाहिजे अशी आमदारांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. त्यातच 2 दिवसापूर्वीच माजलगावचे अजितदादा पवार यांचे आमदार, इव्हन बीडमधले जे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंकी आणि गेवराईचे विजयसिंह पंडित या दोघांनीही Jarange Patil यांना उघडपणे समर्थन दिलंय आणि त्यामुळे सोळंके यांनी तर थेट चलो मुंबई असा नाराज दिलाय. एकीकडे अजितदादा पवार शांत असले तरी देखील त्यांचे आमदार सुद्धा त्यांच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांचा असा गट तयार झालाय, तो Jarange Patil यांच्या पाठीमागं जाऊ शकतो. जर अक्काची अक्का एकनाथ शिंदे यांचा जर गट आहे, तो आमदार आहे, ते जर का फुटले तर मात्र हे सरकार पडू शकतं का? तर त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अजितदादा पवार यांचा आमदारांचं समर्थन हे भारतीय जनता पक्षाला असणार आहे.
आपल्याला सहजासहजी असं वाटत जरी नसलं की या सरकारला कुठलाही धोका नाही, असं जरी असलं तरी स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसू शकतो. खास करून ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये Jarange Patil यांची अजूनही क्रेज आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्या भरोश्यावर आपण जर का राहिलो तर आपली आमदारकी टिकणार नाही असा म्हणणारा मोठा गट एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये मांडणारा एक मोठ्या आमदारांचा गट हा बाहेर पडण्याच्या मानसिकतेमध्ये देखील असण्याची शक्यता ही काय नाकारता येणार नाहीये. सध्या तरी तो प्रयत्न जरी ते करणार नसले तरी भविष्यामध्ये Jarange Patil यांच्या पाठीमागं आपण जर का गेलो तर एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागं जाण्यापेक्षा जरांगेंची जर का आपण सपोर्ट केला, पाटलांचं समर्थन आपण जर केलं तर आपल्याला नक्कीच मराठा समाजाचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतं आणि त्यामुळं आपली पुढील राजकीय वाटचाल ही सोयीची होऊ शकते असा मानणारा एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा विचार आता त्यामध्ये रुळायला लागलाय. त्यामुळं Jarange Patil यांनी जे काय स्टेटमेंट केलं की मी सरकार पाडू शकतो, या पाठीमागं सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या गटामधले आमदार हे Jarange Patil यांच्या पाठीमागं जाऊ शकतात, हीच एक मोठी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता बघूया येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांचे आमदार खरंच फुटतात का, ते Jarange Patil यांच्या पाठीमागं जातात का आणि खरंच इतकं धडकट असणारं सरकार Jarange Patil पाडू शकतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.